नमस्कार मित्रांनो, मी आहे लीना कुलकर्णी आणि आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक डिश. तिचं नाव आहे कोबीचं भानावलं आणि त्यासाठी लागणार आहे हे साहित्य: चिरलेली कोबी, मसाले, हळद, मीठ, मिरची, धणा जिरा पावडर आणि बेसन आणि चवीनुसार मीठ आणि आलं लसूण पेस्ट पण लागणार आहे. आणि तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर मिरची पेस्ट टाकू शकता. चला आता आपण सुरुवात करूया. चिरलेला कोबी एक डिशमध्ये घेऊन त्याच्यात मावेल एवढं बेसन पीठ टाकायचं आहे. आणि आता 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकत आहे. आणि हळद 1 चमचा, 1 चमचा तिखट, 1 चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा जिरं पावडर, 1 चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकत आहे 1 चमचा. थोडंसं तेल टाकत आहे. आणि आता त्याला मिक्स करायला घेत आहे आणि त्याच्यात लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे आपण. आणि आता थोडंसं पाणी टाकत आहे. आणि आता मी त्याला भांड्याला तेल लावून घेत आहे थोडंसं. आणि आता हे बॅटर त्याच्यात टाकायचं आहे आणि व्यवस्थित पसरवायचं आहे.
आता हे व्यवस्थित पसरवून त्याला 10 मिनिट वाफेवरती शिजवून घेणार आहोत. आता हे इडलीच्या भांड्यात मीडियम गॅसवर वाफून घेणार आहोत. 10 मिनिटे वाफून घेणार आहोत. आपल्या कोबीचं भानावलं आता नीट शिजलेलं आहे. आता आपण त्याला कापून वड्या करूया आणि त्याला शॅलो फ्राय करूया. आता आपण या वड्या एका डिशमध्ये काढून घेऊया. आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता त्याला आपण मंद आचेवर शॅलो फ्राय करणार आहोत.
चला तर आपलं कोबीचं भानावलं तयार झालेलं आहे, ते आपण टेस्ट करून बघूया. ते तुम्ही चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर पण खाऊ शकता. वाव, कुरकुरीत झालेले आहेत वड्या, खूप सुंदर. तुम्ही सुद्धा हे कोबीचं भानावलं करून पहा, खूप चांगलं लागतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की Subscribe करा.
आम्ही काय बनवलंय?
कोबीच्या भानावल्याच्या वड्या मस्त झाल्या,
दिसतात पण मस्त.
खाऊन बघ.
मस्त क्रिस्पी झालंय, लेअर पण आहे. ब्रावो.
Thank you.
Welcome. मी हे घेऊन जाते, मला आवडलं.
चला बाय.